नमस्कार, सुष्मिता रेसिपीज अँड व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मॅगीपासून एक रेसिपी बघणार आहोत, मॅगीचे पकोडे. मॅगीचे पकोडे कसे बनवायचे याची रेसिपी बघणार आहोत. अगदी सोपी रेसिपी आहे. आता बाहेर काही ठिकाणी पाऊस पडत आहे, तर अशा पावसामध्ये काहीतरी गरमागरम असे पकोडे खाण्याची, भजी खाण्याची इच्छा होते, तर आपण मॅगीची भजी कशी बनवायची याची रेसिपी बघणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. आपण इथे मॅगी घेतलेली आहे, कोणतीही मॅगी घेऊ शकता. तर मॅगी मी एका डिशमध्ये काढून घेतलेली आहे. त्यानंतर आपण मॅगी बनवून घ्यायची. आपण जशी मॅगी बनवतो तशीच मॅगी आपण बनवून घ्यायची आहे. एक वाटी आपण इथे पाणी उकळायला ठेवलेलं आहे. पाणी उकळल्यानंतर आपण त्यामध्ये ती मॅगी घालून घ्यायची आहे. आता त्यामध्ये आपण मॅगी घालून घेतलेली आहे आणि आपण आता मॅगी शिजवून घ्यायची आहे. आता त्यामध्ये आपण मॅगी मसाला घालून घ्यायचा आहे आणि मॅगी 2 मिनिटात आपण मॅगी जशी बनवतो तशाच पद्धतीने ही मॅगी बनवून घ्यायची आहे. आता मी ही मॅगी बनवून घेत आहे. अशा प्रकारे मॅगी बनवून घेतलेली आहे. मॅगीमध्ये पाणी ठेवायचं नाही आहे, मॅगी पूर्णपणे कोरडी करायची आहे. आता मी इथे मॅगी शिजवून घेतलेली आहे, ती गार होण्यासाठी एका ताटामध्ये काढून घेत आहे. मॅगी ताटामध्ये गार होण्यासाठी ठेवून दिलेली आहे. अर्धा तास मी मॅगी गार होण्यासाठी ठेवून देते आहे. अर्धा तास झालेला आहे, मॅगी गार झालेली आहे. आता एका भांड्यामध्ये मी ती मॅगी काढून घेत आहे. त्यानंतर त्यामध्ये एक पातळ उभा चिरलेला कांदा मी घालून घेत आहे. जसे आपण भजीसाठी, कांद्याच्या भजीसाठी पातळ असा कांदा चिरतो त्याच पद्धतीनं मी चिरलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा मिरचीचा ठेचा म्हणजे मिरची आणि लसूण याचा ठेचा बनवून ठेवलेला होता तर तो मी त्यामध्ये घातलेला आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरेपूड, अर्धा चमचा धणेपूड त्यामध्ये घालून घ्यायची आहे. त्यानंतर साधारणपणे 1 मोठा चमचा त्यामध्ये तांदळाचं पीठ घालून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये 1 चमचा डाळीचं पीठ घालून घ्यायचं आहे. तुम्ही तांदळाच्या पिठाच्या ऐवजी कॉर्नफ्लॉवरसुद्धा घालू शकता. मी थोडंसं अर्धा चमचा अजून त्याच्यामध्ये डाळीचं पीठ घातलेलं आहे. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्या आधी मीठ घालून घ्यायचं आहे. महत्त्वाचा घटक आहे मीठ, तर मीठ घालून घ्यायचं आहे. मिठाशिवाय कुठल्याही पदार्थाला चव येत नाही. त्यानंतर थोडंसं अर्धा चमचा हिंग घातलेली आहे. आता आपण हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे.
तुम्हाला लागत असेल तर यामध्ये पाणी घालून घ्या, नाही लागलं तर पाणी घातलं नाही तरी चालेल. पाणी नाही घातलं तर भजी कुरकुरीत होते आणि पाणी घातलं तर थोडीशी कमी कुरकुरीत होते, म्हणून मी ह्यामध्ये पाणी घालत नाही आहे. आता जेवढा मॅगीच्या पाण्यामध्ये, मॅगीमध्ये पाण्याचा अंश असतो तर तेवढ्या ह्याच्यामध्येच मी हे पीठ मळून घेत आहे. अशा प्रकारे भजीसाठी पीठ तयार झालेलं आहे. एका साईडला तेल तापवायला ठेवलेलं होतं, तेल तापलेलं आहे. तेल तापल्यानंतर त्यामध्ये आपण भजी सोडून घेऊयात. गॅस बारीकच ठेवायचा आहे, बारीक गॅसवरच ही भजी तळून घ्यायची आहे, म्हणजेच कुरकुरीत होते. बारीक गॅसवर मी तळून घेत आहे. ब्राऊन कलर येईपर्यंत ही भजी तळून घ्यायची आहे. बारीक गॅसवर भजी तळली की आतून सुद्धा ती कुरकुरीत होते, म्हणून आपण बारीक गॅसवरच भजी तळायची आहे. कोणत्याही प्रकारची भजी असू दे, ती बारीक गॅसवरच तळून घ्यायची आहे. अशा प्रकारे ब्राऊन कलरपर्यंत भजी तळून घेतलेली आहे. आता आपण ही एका डिशमध्ये काढून घेऊया. एका डिशमध्ये मी टिश्यू पेपर घेतलेले आहेत तेल निथळण्यासाठी. तर त्यामध्ये आता आपण ह्या भज्या ज्या आहेत ते भज्या किंवा पकोडे काढून घेऊयात. अशा प्रकारे तयार आहेत मॅगीचे पकोडे. हे बघा, अशा पद्धतीनं कुरकुरीत सुद्धा झालेले आहेत. हे बघा, मस्त असे क्रिस्पी सुद्धा होतात. तर अशा पद्धतीनं नक्की बनवून बघा. मॅगी खाऊन खाऊन कंटाळा आला असेल तर ही रेसिपी नक्की बघा, लहान मुलांना खूप आवडेल आणि क्रिस्पी अशी आहे. आणि आता बाहेर पाऊस चालू आहे तर ह्या पावसामध्ये मस्त अशी भजी गरमागरम आणि ते पण सॉससोबत खाण्यात काय मजा वेगळीच आहे ना. तर नक्की ट्राय करून बघा. कोणी पाहुणे आले तर त्यांच्यासाठी स्नॅक्ससाठी, आणि आता लहान मुलांना सुट्ट्या लागलेल्या आहेत तर ह्या सुट्टीमध्ये त्यांना असं स्नॅक्ससाठी संध्याकाळच्या वेळेला तुम्ही ह्या पदार्थ देऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या चॅनलवर नवीन अपलोड झालेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल. तर चला भेटूया लवकरच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.